आयपीएल क्रिकेट स्पर्धेत सनरायझर्स हैदराबादनं विक्रमी कामगिरी करत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूवर पंचवीस धावांनी विजय मिळवला. बंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीसाठी निमंत्रित केलेल्या हैदराबादनं स्पर्धेतील विक्रमी अशी दोनशे सत्त्याऐंशी इतकी धावसंख्या उभारत इतिहास रचला. आयपीएलच्या इतिहासातील ही सर्वात मोठी धावसंख्या ठरली. सुरुवातीपासूनच आक्रमक फलंदाजी करत सलामीच्या सर्व फलंदाजांनी दिलेलं योगदान यामुळे हैदराबादनं निर्धारित षटकात तीन गड्यांच्या मोबदल्यात दोनशे सत्त्याऐंशी धावा केल्या. सलामीवीर ट्रॅव्हिस हेडनं बेचाळीस चेंडूत शतकी खेळी करत सर्वाधिक धावा केल्या. त्यापाठोपाठ क्लासेननं सदुसष्ट धावांची खेळी केली. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेला बंगळुरू संघ सात बाद दोनशे बासष्ट धावा करू शकला. दिनेश कार्तिकनं चिवट झुंज देत सर्वाधिक त्र्याऐंशी धावा केल्या. सलामीवीर विराट कोहली बेचाळीस तर फ्लॅप डुप्लेसीनं बासष्ट धावा केल्या. स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात ईडन गार्डन्स इथं सामना होणार आहे.